तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
गट तट मतभेद विसरून एकत्र आल्यास निपाणी मतदारसंघ भाजपमुक्त होईल, युवा नेते उत्तम पाटील यांचे प्रतिपादन. निपाणी मतदारसंघाच्या नूतन खासदार प्रियंका सतीश जारकीहोळी यांनी प्रथमच निपाणी मतदारसंघाला भेट दिली. यावेळी राष्ट्रवादी पक्षाकडून खासदार प्रियंका जारकीहोळी यांचा सत्कार करण्यात आला. निपाणी मतदारसंघामध्ये प्रचंड मोठे मताधिक्य देऊन प्रियंका जारकीहोळी यांना विजयी करण्यामध्ये कार्यकर्त्यांचे मोठे योगदान आहे. कार्यकर्त्यांच्या पाठबळाशिवाय कोणताही नेता मोठा होत नाही, म्हणून कार्यकर्त्यांनाच केंद्रबिंदू मानून आजपर्यंत उत्तम पाटील काम करत आले आहेत. येणाऱ्या काळामध्ये निपाणी मतदारसंघाला भाजपमुक्त करायचे असेल तर गट तट मतभेद विसरून सर्वांनी एकत्र येणे गरजेचे असल्याचे युवा नेते उत्तम पाटील यांनी या सत्कार प्रसंगी सांगितले.
अशोक अण्णांनी आपल्या भाषणामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका त्यांनी मांडली आणि मांडत असताना त्यांनी एक गोष्ट या ठिकाणी व्यक्त केली की उत्तम अण्णा पाटलांच्या मुळे हे लीड आपल्या सगळ्यांच्या मुळे या ठिकाणी मिळाले. उत्तम पाटील हा फक्त एक माध्यम आहे. मी काम करत असताना माझ्या पाठीशी खंबीरपणानं आपण सर्वांनी सातत्यानं मला ताकद देण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी प्रत्येक वेळा सांगितलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, या सगळ्या कुठलाही पक्ष असेल, त्याचा मूलभूत पाया जर कोण असेल तर ते कार्यकर्ते असतात. आज हा विजय, प्रियंका ताईंचा जो विजय झालेला आहे, हा आपल्या सगळ्या श्रेय आपल्या सर्व कार्यकर्त्यांना जातो. त्याचं कारण असं आहे की आपल्या उमेदवाराला घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोण करत असतील तर ते सामान्य कार्यकर्ते, प्रामाणिक कार्यकर्ते या ठिकाणी करत असतात. त्यांना विसरून कदापि आपण चालणार आणि हीच गोष्ट मनामध्ये ठेवून मी सुद्धा सातत्याने या ठिकाणी काम करतो. ಪ್ರಿಯಾಂಕಾ ತಾಯಿ, ಇಲ್ಲಿ ಯಾವಾಗ ವಿಧಾನಸಭಾ ಕಳೆದ ಹಿಂದಿನ ವರ್ಷ ಇಲೆಕ್ಷನ್ ಆಯ್ತು. ಆ ಇಲೆಕ್ಷನ್ದಾಗ ನನಗೆ 66,000 ಓಟ್ ಬಿದ್ದು, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಅಭ್ಯರ್ಥಿಯರಿಗೆ 44,000 ಓಟ್ ಬಿದ್ದು, ನಮ್ ಇಬ್ರು ಶಕ್ತಿ ಇವತ್ತು ಒಂದಾಯ್ತು. ಅದಕ್ಕೆ 1,06,000 ಮತ ಇವತ್ತು ನಿಮಗೆ ಬಿದ್ದು. आज हे खरं वस्तुस्थिती आहे. आज आपण एकमेका सगळ्या मनातील मतभेद बाजूला ठेवून प्रामाणिकपणानं सगळ्यांनी एकजुटीनं काम केलं, त्याचा रिझल्ट आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. आज आपण बघितलं, अशोक अण्णांनी सांगितलं, 8 मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मी वारंवार माझ्या भाषणात सुद्धा सांगितलं होतं की आपली दोन्ही शक्ती एकत्रित आले तर 8 मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त उच्चांकी मतदान या निपाणी मतदारसंघातून होणार आणि ती वस्तुस्थिती खरी ठरली. या सगळ्याचं श्रेय फक्त आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना जातं. जेणेकरून भविष्यामध्ये मी चिंगळे सरांना एवढंच सांगेन, सतीश अण्णांच्या बरोबर संभाषण करत असताना सुद्धा अशोकांना होते, रवी अण्णा होते, आदरणीय प्राध्यापक सुभाष जोशी सर होते. ज्या वेळेला चिंगळे सर आम्ही अण्णांना भेटलो, सतीश अण्णांना, त्यावेळेला सांगितलं, अण्णा आम्ही सुद्धा सपोर्ट देत आहे, परंतु देत असताना भविष्यामध्ये आम्हाला तुम्ही बरोबरीने घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करावं. आणि एका गोष्टीत सतीश अण्णांनी सांगितलं, पुढे भविष्यामध्ये काही करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपला एक लहान भाऊ आहे, आपल्याच इंडिया आघाडीतला एक घटक पक्ष आहे, या नात्यानं आमचं कर्तव्य आहे आणि भविष्यामध्ये कुठेही तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही. तुमच्यामध्ये समन्वय असण्यासाठी मी चिंगळे सरांना सांगितलेलं आहे की दोन्ही पक्षांच्या मध्ये समन्वय साधण्यासाठी मी चिंगळे सरांना सांगितलेलं आहे. म्हणून अशोक अण्णांनी आता म्हटलं की चिंगळे सर आपण भविष्यामध्ये सर आपल्याला तुम्ही सगळ्यांना बरोबरीने घेऊन जाण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं. आम्ही सातत्यानं आता बोलताना सर म्हटले की धन्यवाद, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावर मला तुम्ही बोलायला संधी दिलात. आमचं उदार मन आहे सर, आम्ही कायम कोणाला सगळ्यांना संधी देतो. आमच्या मनामध्ये दुजाभाव नाही. काहीतरी प्रसंग आला म्हणून आम्ही काँग्रेसमधून बाजूला जाण्याचा प्रसंग त्या ठिकाणी आला, परंतु आम्ही काँग्रेस आमच्या रक्तात आहे. शरद पवार साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या वेळेला पक्षामध्ये अन्याय झाला त्यावेळेला शरद पवार साहेब बाजूला जाण्याचं काम, परंतु शरद पवार ज्या ज्या वेळेला वेळ आली त्यावेळेला काँग्रेस बरोबरीने राहण्याची भूमिका त्या ठिकाणी पवार साहेबांनी सातत्याने घेतलेली आहे. आज देशामध्ये सुद्धा सूर्यवंशी सर म्हटल्यासारखं एक खमक्या तरुण 84 वर्षाचा तरुण आज देशामध्ये काय काम केलंय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 8 पैकी 10 पैकी 8 खासदार आज महाराष्ट्रात निवडून आणण्याचं काम पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून माझा देखील पराभव जरी झाला असला तरी सुद्धा साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी आज सुद्धा काम करत आहे. शून्यातून विश्व निर्माण करता येतंय याचं उत्तम उदाहरण साहेबांचं आहे. असा अनेक वेळा प्रसंग आल्यानंतर सुद्धा साहेब कधीही डगमगले नाहीत. त्यांचा आदर्श आपण सुद्धा घेऊन आज निपाणीमध्ये आपण सर्वांनी मिळून काम केलेलं आहे. आणि याच पद्धतीने भविष्यामध्ये सुद्धा आता सतीशांना आणि चिंगळे सर काय निर्णय घेतील त्यांना सोडलेला आहे. आम्हाला भाजप मुक्त मतदारसंघ हा करायचा आहे.
आज एक काम आपण सर्वांनी मिळून केलेलं आहे, दुसरं काम येणाऱ्या दिवसामध्ये करायचं आहे. आपली शक्ती दुबारली म्हणून त्यांना ती संधी मिळाली. आज आपल्याला सगळ्यांना प्रॅक्टिकली त्याचा अनुभव या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये कशा पद्धतीने जायचं त्याकडे आपण सर्वांनी लक्ष देऊया. मला प्रियंकाताई जारकीहोळींना एवढीच विनंती आहे, ज्या पद्धतीने निपाणीकरांनी आपल्यावर मतांचा वर्षाव केलाय त्या पद्धतीने तुम्ही भविष्यामध्ये सुद्धा निपाणीला एक वेगळं तुम्ही आम्हाला काहीतरी स्थानमान देऊन निपाणीच्या विकासासाठी सातत्यानं आपण त्या ठिकाणी कटिबद्ध राहावं तुमच्या चरणी एवढंच माझी तुमच्या ह्याच्यासाठी विनंती आहे. कारण आज निपाणीमध्ये आपला प्रतिनिधी लोकप्रतिनिधी कोण नसल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी आम्हाला कोणी आधार नसल्यासारखं काम झालेलं आहे. त्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून आज तुम्ही आमच्या या ठिकाणी निवडून आलेला आहात. त्या भविष्यामध्ये निपाणीचं काही विकासाची कामं असतील तर तुम्ही त्याला दुजोरा देऊन पहिला प्रथम आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्यावी निपाणी भागाला, एवढेच तुमच्याकडे आमची विनंती आहे. आमचं कुठल्याही विनंती वैयक्तिक.
कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमात बोलताना खासदार प्रियंका जारकीहोळी म्हणाल्या, आपल्या विजयामध्ये निपाणी मतदारसंघाचा खूप मोठा वाटा आहे. 8 मतदारसंघातून सर्वात हायेस्ट लीड निपाणी मतदारसंघातून दिली असून येणाऱ्या काळामध्ये सर्व तळागाळातील लोकांचे कार्य करण्यास आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले.
रिजल्ट आया, उसमें निपानी का जो बहुत ही महत्वपूर्ण योगदान जो है, सबसे हाईएस्ट लीड निपानी से आया है। उसके लिए आप सभी को मेरा तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगी। और उसमें भी जो एनसीपी के लिए लीडर जो है उत्तम पाटिल जी, उन्होंने मुझे बहन समझकर बहन को जिताया है आज। तो हमेशा हमेशा कांग्रेस पक्ष उनका सपोर्ट करेगा और एनसीपी के जो भी कार्यकर्ता हैं उनके लिए भी हमारा सपोर्ट है हमेशा के लिए। और निपानी शहर का जो भी क्षेत्र का डेवलपमेंट, अभिवृद्धि कार्य जो भी होगा वो हम पिताजी के सभी लीडर्स के मार्गदर्शन में हम ज़रूर करेंगे। आप भी अपना जो भी।
यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, दलित क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष अशोक कुमार असोदे, ॲडव्होकेट अविनाश कट्टी आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी राजू पाटील, अरुण निकाडे, नगरसेवक रवींद्र शिंदे, संजय सांगावकर, शौकत मनेर, संजय पावले, दत्ता नाईक, दीपक सावंत, गोपाल नाईक, सुनील शेलार, दिलीप पठाडे, सचिन गारवे, नगरसेविका अनिता पठाडे, दीपाली गिरी, उपासना गारवे, शांती सावंत, नम्रता कमते, इम्रान मकानदार, रवी गुळगुळे यांच्यासह निपाणी शहर ग्रामीण भागातील काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.